विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. लोकशाही प्रक्रिया सुदृढ ठेवण्यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शासनासह स्वयंसेवी संस्थाही प्रयत्न करत असतात. मावळत्या विधानसभा निवडणुकीसाठी 21 ऑक्टोबर 2019 रोजी सर्व 288 जागांसाठी मतदान झाले. या निवडणुकीत एकूण 61.4% मतदान झाले होते. शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागात अधिक मतदानाची नोंद झाली. कोकणातही काही मतदारसंघात सरासरी 65 ते 70% मतदान झाले होते. यंदाच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढेल काय याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहे. तर 2019मध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले होते. त्यात भाजपने 164 जागा लढवत 105 जागांवर विजय संपादन केला. तर शिवसेनेने 124 जागा लढवून 56 जागांवर विजय मिळवला होता आणि त्या खालोखालच राष्ट्रवादी काँग्रेस 54 आणि काँग्रेसला 44 जागांवरती विजय मिळवता आला होता. गेल्या 5 वर्षात अनेक राजकीय घडामोडी आणि उलथापालथ झाली आहे. त्यावेळेस अखंड शिवसेना भाजपसोबत होती. यावेळेस मात्र 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी परस्पर विरोधात आहे. त्यात भाजप प्रणित महायुती तर काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर अपक्ष, मनसे परिवर्तन महाशक्ती, वंचित बहुजन आघाडी असा बहुरंगी सामना होत आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाढलेले मतदान कुणाच्या पारड्यात जाईल आणि त्यामुळे सत्ता समीकरणे कशी असतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.